नमस्कार, स्वागत आहे तुमचं आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत Fibroids म्हणजे काय. पोटात गाठी येणं, पाळी अनियमित होणं, पोट फुगणं, पण हे सगळं कशामुळे होतं? कदाचित Fibroids असू शकतात. तर आज आपण पाहणार आहोत Fibroids म्हणजे काय, त्याची लक्षणं, कारणं आणि त्यावर घरगुती आणि वैद्यकीय उपाय. Fibroids या मुलायम गाठी असतात ज्या बऱ्याचदा गर्भाशयात तयार होतात. या गाठी नॉन कॅन्सरस असतात, म्हणजे त्यामुळे कॅन्सर होत नाही. त्या वेगवेगळ्या साईजच्या असू शकतात, अगदी लहान किंवा मोठ्या. Fibroids महिलांमध्ये खूप कॉमन आहेत, विशेषतः तीस ते पन्नास वयोगटातल्या महिलांमध्ये. त्यांना काहींना त्याचा खूप त्रास होतो, तर काहींना त्रासदायक लक्षणं इतकी जाणवत नाहीत. तर त्याची सर्वसामान्य लक्षणं काय आहेत, जसं की पाळीच्या वेळी खूप जास्त रक्तस्राव होणं, पाळी दीर्घकाळ चालणं म्हणजेच सात दिवसांपेक्षा जास्त, त्यानंतर पोट फुगल्यासारखं वाटणं, वारंवार लघवीला जाणं, पाठीच्या खालच्या भागात दुखणं, संभोगादरम्यान वेदना, गर्भधारणेत अडचणी, ही सगळी सर्व सर्वसामान्य लक्षणे आहेत फायब्रॉइडची. आता फायब्रॉइड होण्यामागं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही, पण काही शक्यता आहे, जसं की हार्मोनल इम्बॅलन्स, अनुवंशिकता म्हणजे आईला किंवा बहिणीला कोणाला असेल तर तुम्हाला होण्याची शक्यता अधिक असते, शरीरातली चरबी किंवा तीस नंतरचं वय किंवा जास्त प्रोसेस्ड फूड खाणं वगैरे. आता वैद्यकीय उपचार काय करू शकतो? अल्ट्रासाऊंड किंवा एम आर आयद्वारे फायब्रॉइडची तपासणी केली जाते. डॉक्टर काही वेळा हार्मोन्स नियंत्रित करणाऱ्या गोळ्या देतात. काही गंभीर केसमध्ये ऑपरेशनसुद्धा करावं लागतं, जसं की हिस्ट्रोस्टोमी लाईक that. आणि घरगुती उपाय सल्ल्यानुसार वापरावं, जसं की अळशीचे बी म्हणजे फ्लॅक्सीड्स, जे हार्मोन संतुलित ठेवण्यासाठी उपयोगी आहेत. हळद जी सूज कमी करते. गव्हाचं रान म्हणजे व्हीटग्रास ज्यूस शरीरशुद्धी आणि हार्मोन्स बॅलन्स करतं. तसेच योगासन आहेत, विशेषतः भुजंगासन, जानुशीर्षासन, प्राणायाम सारखी योगासने करू शकता. आता फायब्रॉइड गंभीर आहे हे कसं ओळखावं? जर तुमचा रक्तस्राव खूप वाढला असेल, पोट दुखत असेल किंवा गर्भधारणेच्या वेळी अडचणी येत असतील तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. Fibroids स्वतःहून नाहीशी होत नाहीत, त्या वाढू शकतात. त्यामुळे वेळेवर निदान आणि उपचार घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता Fibroids असणं ही सामान्य गोष्ट आहे, पण ती दुर्लक्षित करू नका. तुमचं शरीर तुमच्याशी संवाद करतं, त्याची लक्षणं ओळखा आणि योग्य ती काळजी घ्या. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्यसखी या आपल्या मंचावर आपण महिलांच्या आरोग्याच्या सगळ्या पैलूंवर मार्गदर्शन करत आहोत. निरोगी राहा, हसत राहा. Thank you so much. Bye, take care.